खरं तर 2 तारखेलाच आपल्या मुलांना, 12 मुलांना हे इंटरनॅशनल रेटिंग मिळालेलं आहे आणि खरं तर ते माझ्या वाढदिवसाच्या दिवशी खूप मोठी मला भेट होती. कष्टकऱ्यांच्या वसाहतीमध्ये जे स्वप्नही पाहू शकत नाही चेससारख्या खेळाचं, आणि त्या चेसमध्ये यांना इंटरनॅशनल रेटिंग मिळावं ही छोटी गोष्ट नाही. आणि त्याच्यातल्या कित्येक मुलांना हे आपल्याला हे बघता येईल की स्वतः आता ते पैसे कमवायला लागलेले, ते त्या ठिकाणी मुलं स्वतः मुलांना शिकवायला जात आहेत. मग आपण मोठे जे आपला सेंट्रल मॉल आहे नेरूळचा, त्याच्यामध्ये लोकं जात आहेत आणि मुलांना, काही लोकांना 25,000, काहींना 30,000 मिळायला लागलेले आहेत. म्हणजे त्यांचा शैक्षणिक खर्च त्याच्यात निघायला लागलेला आहे. तर आपण जे म्हणतोय की ह्या ठिकाणी खेळातनं फक्त त्यांना सगळं मिळते असं नाही आहे, तर खेळातनं एक वेगळ्या प्रकारची ओळखही मिळते. नवी मुंबई महानगरपालिकेच्या ह्या दोन्ही शाळेमध्ये शिकणारी मुलं, शाहू महाराज विद्यालय आणि मान्यवर कांशीरामजी हिंदी विद्यालय, ह्या दोनच शाळेची ही मुलं आहेत. आणि ह्या सरकारी शाळेमध्ये, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये अशा प्रकारचं इंटरनॅशनल रेटिंग मिळावं ही गोष्ट भूषणावह आहे. आणि त्यामुळे मान्य आयुक्तांचं, मान्य शिक्षण अधिकाऱ्यांचं आणि त्यांना शिकवणारे हे नंदकुमार सर, नंदकुमार सर तर स्वतःच्या खिशातनं त्या ठिकाणी पैसे खर्च करून मुलांना जेवायला देत आहेत, नाश्ता आणतायत, गाडी भाडं करून घेऊन जात आहेत आणि एवढं काम त्यांनी ह्या 5 वर्षात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. पे बॅक टू सोसायटी कशाला म्हणतायत, तर ते त्याच्यातनं आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि खऱ्या अर्थाने पे बॅक टू सोसायटी हे प्रत्येकाचं काम आहे. आम्ही युनिव्हर्सकडनं जे घेतलेलं आहे ते परतावा करण्याची जबाबदारी आपली आहे आणि ते या माध्यमातून करतायत. मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो, विश्व बालक केंद्राचे पण धन्यवाद करतो.